पी एम श्री जिल्हा परिषद हायस्कूल, लासूरगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. क्षेत्रभेटीचे ठिकाण एमजीएम खगोल अंतराळ विज्ञान केंद्र, छत्रपती संभाजीनगर. क्षेत्रभेटीचा उद्देश मनोरंजनातून शिक्षण. चला तर बघूया पी एम श्री हायस्कूल लासूरगाव शाळेची क्षेत्रभेट. विद्यार्थी गाडीमध्ये बसले आहेत आणि आपण सुद्धा तयार आहोत. आमच्या 2 दिवसाच्या क्षेत्रभेटीसाठी आदरणीय मुख्याध्यापक श्री सुरेश राऊत सरांनी स्पेशल कविता तयार केलेली आहे. आपण त्यांची कविता त्यांच्याच शब्दातून ऐकूया आणि या सहलीचं धावतं वर्णन करणारी ही सुरेश राऊत सरांची कविता.
नमस्कार, मी सुरेश नीलाबाई माधवराव राऊत, मुख्याध्यापक, पी एम श्री जिल्हा परिषद प्रशाला लासूरगाव. 7 मार्च ला विद्यार्थी आणि 8 मार्च महिला दिनी विद्यार्थिनी दोन्हींची झाली क्षेत्रभेट. यावर लिहिलेली कविता बडोगे अण्णांनी तुमच्या समोर आणली थेट आणि ती कविता आता मी आपल्यासमोर सादर करीत आहे. प्रवास सुरू झाला मराठमोळे गाणे, प्रवास सुरू झाला मराठमोळे गाणे आणि सारे जहाँ से अच्छा नाहीच काही उणे, सारे जहाँ से अच्छा नाहीच काही उणे. झापूक झुपूक विनोद. झापूक झुपूक विनोद, अंताक्षरी सुरू आणि चौखूर आनंद चैतन्य माझ्या प्रशालेचा वारू, चौखूर आनंद चैतन्य माझ्या प्रशालेचा वारू. क्षेत्र भेट एमजीएम 290 विद्यार्थी पी एम श्री लासूरगाव सर्वत्र झाली कीर्ती. मुलं 7 तारखेला मुली महिला दिनी, मुलं 7 तारखेला मुली महिला दिनी आणि सर्व शिक्षक वृंद विद्यार्थी सर्वच सद्गुणी. धोंगडे विस्पुते देशमुख भराडे सर्व शिक्षक वृंद आणि वाघ शिनगारे त्रिभुवन धने दरवळला कीर्तिगंध. जबाबदारी सांभाळली, क्षेत्रभेटीला न्याय आणि खूप खूप कीर्तिवंत हा the great अध्याय. दहावीचा भूमिती पेपर एकीकडे क्षेत्रभेट आणि छत्रपती संभाजीनगर गाठलं सर्वांनी खास थेट. मुलांची क्षेत्रभेट यशवंत केली खास आणि लासूरगाव प्रशाला ध्येयवेडा प्रवास. महिला दिनी मुली खेडेकर धोंगडे बडोगे आणि संदेश खूप भारी सब आगे बढोगे. हरणे डिगोळे शादाब पटेल वट्टमार भाले आणि प्रशालेला खरोखर चांगले दिवस आले. श्रीनिवास औंधकर, अशोक क्षीरसागर आणि समर्थपणे सांभाळला त्यांनी सायन्स सेंटरचा भार.
सौर अंतराळ 3D न्यूटनचे नियम पाहिले आणि MGM team धन्यवाद आदराने हे लिहिले. MGM team धन्यवाद आदराने हे लिहिले. रुपाली औंधकर, नेहा मॅडम धन्यवाद सर्वांचे खास आणि यशवंत आपल्यामुळे हा क्षेत्रभेट प्रवास. मातीची भांडी फिल्म सेंटर, ओळखीच्या विद्यार्थिनी दोघी आणि मुलं मुली खुश खूप, ट्रिप मनाजोगी. बॅनर डिझाईन शिक्षक सहभागी नाही त्याला तोड आणि विद्यार्थ्यांना ओतप्रोत द्यावे मनामनातून ओढ. महिला दिन उत्साहात क्षेत्र भेटीला दुसऱ्या दिवशी आणि मुलांच्या उत्साहात सामील नवगिरे मावशी, मुलांच्या उत्साहात सामील नवगिरे मावशी. महिला दिन साजरा झाला. समर स्विमिंग पूलचं नितळ पाणी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी आनंदी दिसले क्षणोक्षणी. सूर्य दुर्बिणीत कैद विद्यापीठ तथागत गौतम बुद्ध आणि वृक्षवली सोयरी रे, वातावरण इथलं शुद्ध. कदम कदम बढाये जाय अंकुश ज्ञानदानाचा, कदम कदम बढाये जाय अंकुश ज्ञानदानाचा आणि छत्रपती संभाजी नगरचं वैभव आविष्कार येथे मोठ्या मनाचा, आविष्कार येथे मोठ्या मनाचा. 8 वाजता पालक सर्व आनंदी दिसले खूप आणि सदोदित चकाकलं माझ्या प्रशालेचं रूप. क्षेत्रभेट सुखरूप पार पडली खास आणि खूप खूप अभिनंदनीय माझ्या टीमचा प्रवास. पालकमंत्री भूमकर मॅडम, तांदळे मॅडमच्या शुभेच्छा आल्या आणि चव्हाण मॅडम, लाटकर मॅडम दिशा खास दिल्या. सोजवळ जैन, भालेराव सर, धोकटे सर, श्री शिंदे सर आणि आपल्या मदतीने झालं हे सर. मी सुरेश नीलाबाई माधवराव राऊत दोन्ही दोन्ही दिवस दिला वेळ आणि विद्यार्थी हिताचे काम आनंद निर्भेळ. शिक्षक एकोपा उत्साह, शिक्षक एकोपा उत्साह दोन्ही दिवशी पाहिला आणि मानाचा मुजरा काव्यातून मनापासून लिहिला, मानाचा मुजरा काव्यातून मनापासून लिहिला. पालक, विद्यार्थी, शिक्षक वृंद खरोखर अभिनंदन आणि क्षेत्र भेट खास उपक्रम खास सुवर्णक्षण, क्षेत्र भेट खास उपक्रम खास सुवर्णक्षण. Thank you, thank you.